मंडळी, लोकसभेच्या निवडणुकीचं पाचव्या टप्प्यातलं मतदान पार पडलंय. या टप्प्यात महाराष्ट्रातल्या 13 लोकसभा मतदारसंघात मतदान झालं असून जवळपास 250 उमेदवारांचं भवितव्य या मतदानातून ठरणार आहे. या पाचव्या टप्प्यात मतदान तर झालं, पण पाचवा टप्पा कुणासाठी फायद्याचा राहील याबद्दल आता वेगवेगळी मतं व्यक्त केली जातात. तसंच एकंदरच या मतदारसंघातल्या वातावरणावरून आणि उमेदवारांवरून मतदारसंघात कोण विजयी होईल याबद्दलचा अंदाज आज आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात दिंडोरी या मतदारसंघापासून. भाजपच्या bharti pawar विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे Bhaskr bhagre यांच्यात हा सामना झाला. Bhaskr bhagre हे पेशाने शिक्षक असल्याने सर्वसामान्य उमेदवार असल्याच्या मतदारसंघात चर्चा आहेत. तर bharti pawar या केंद्रीय मंत्रिमंडळातल्या सदस्य असल्यानं त्यांच्या कामाचा प्रभाव या मतदारसंघात राहिलाय. खरं म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांना आपला उमेदवारी अर्ज मागे घेऊन भगरे यांच्या मागे ताकद लावली आहे. त्यामुळे Bhaskr bhagre यांना इथून मताधिक्य मिळेल अशी चर्चा आहे. यात आता राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाच्या नरहरी झिरवळ यांची भूमिका ही निर्णायक ठरणार असून त्यांचं मतदान कुणाच्या पारड्यात गेलं यावरच इथला उमेदवार विजयी होणार आहे. मध्यंतरी Bhaskr bhagre यांच्या प्रचारसभेत झिरवळ सहभागी झाले होते. दरम्यान या मतदारसंघातला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणून कांद्याच्या प्रश्नाकडे बघितलं जात आहे. त्यामुळे कुठेतरी डॉक्टर bharti pawar यांना फटका सहन करावा लागणार आहे असं दिसतंय. यानंतरचा मतदारसंघ पाहूयात, तो म्हणजे नाशिक मतदारसंघ. या मतदारसंघात महायुतीचे अर्थात शिंदे सेनेचे हेमंत गोडसे विरुद्ध उद्धव सेनेचे राजाभाऊ वाजे विरुद्ध अपक्ष असणारे shantigiri maharaj असा हा सामना झाला. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवारावरून महायुतीमध्ये सुरुवातीला मोठे वाद निर्माण झाले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांना इथला उमेदवार केलं जाणार होतं, मात्र eknath shinde यांच्या विरोधामुळे हेमंत गोडसे यांना इथलं तिकीट दिलं गेलंय. तसंच महायुतीकडून shantigiri maharaj हे सुरुवातीला भाजपच्या तिकिटावर इथून आग्रही होते, मात्र गोडसेंना तिकीट दिल्यानंतर shantigiri महाराजांनी अपक्ष अर्ज भरला. त्यामुळे तिहेरी लढतीत उद्धव ठाकरेंची सहानुभूती तसंच उद्धव ठाकरे यांच्या सेनेचे मतदार हे राजाभाऊ वाजे यांच्या पाठीमागे असणार आहेत, तर भाजपची ताकद ही कुठेतरी shantigiri maharaj यांच्या मागे असणार अशी चर्चा आहे. त्यामुळे इथली लढत काटेकी टक्कर होणार असून दोन्ही सेनेच्या विरोधात लढणारे shantigiri maharaj बाजी मारतील की महायुतीच्या मतविभाजनामुळे उद्धव सेनेचे राजाभाऊ वाजे बाजी मारतील अशी शक्यता आता व्यक्त केली जाते. मात्र छगन भुजबळ यांची ताकद नेमकी कुणाच्या मागे गेली असेल हे आपल्याला 4 जूनलाच कळणार आहे. यानंतरचा तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघ. भाजपच्या डॉक्टर subhash bhamre विरुद्ध काँग्रेसच्या shobha bachchav यांच्यात हा सरळ सामना होतोय. खरं म्हणजे 2 आमदार असतानाही MIM पक्षाने इथून उमेदवार दिला नाही. तसंच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज छाननीमध्ये बाद झाल्यानं काँग्रेसच्या आशा धुळे लोकसभा मतदारसंघात वाढल्यात. तसंच डॉक्टर subhash bhamre हे गेल्या 2 टर्मपासून खासदार असल्यानं त्यांच्या विरोधातल्या नाराजीचा फायदा हा काँग्रेसला होईल असं म्हटलं जात आहे. शिवाय धुळे जिल्हा भाजपचे अध्यक्ष यांच्याविरुद्ध नुकताच दाखल झालेला लैंगिक अत्याचाराचा गुन्हा यामुळे मतदारसंघात ऐन मतदानाच्या दिवशी वातावरण बदलणार होतं असं बोललं जात आहे.
खरं म्हणजे मुस्लिम मतं इथं निर्णायक ठरणार असून दोन्हीकडून या मतांमध्ये ध्रुवीकरण करण्याचे प्रयत्न झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे shobha bachchav विजयी होतात की भामरे आपला गड राखतात हे 4 जूनला कळणार आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे हेमंत सावरा विरुद्ध ठाकरे गटाच्या bharti kamdi असा हा सामना होतोय. सुरुवातीला कामडी यांच्या उमेदवारीनंतर भाजपने इथून उमेदवार द्यायला उशीर केला, मात्र शेवटी हेमंत सावरा यांना इथून भाजपनं उमेदवार केलं. मात्र पालघरमध्ये शक्तिशाली असणाऱ्या बहुजन विकास आघाडीनं बोईसरचे आमदार राजेश पाटील यांना उमेदवारी दिल्यानं इथली लढत ही तिरंगी झाली. भाजपच्या उमेदवारासाठी गृहमंत्री अमित शहा तसंच देवेंद्र फडणवीस आणि राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांनी सहभाग घेतला. तर कामडी यांच्यासाठी उद्धव ठाकरे आणि ठाकरे सेनेच्या अनेक नेत्यांनी सभा घेतल्या. तर राजेश पाटील यांच्यासाठी Hitendra thakur यांनी तसंच त्यांच्या पक्षानं महत्त्वाची ताकदही उभी केली. उद्धव ठाकरे यांनी विशेष म्हणजे या मतदारसंघातल्या वकील उद्योजक गटासोबत संवाद साधत कामडी यांच्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे आता इथलं मतदान तर झालंय, मात्र ते नेमकं कुणाच्या पारड्यात जातं हे आपल्याला 4 जून रोजीच कळणार आहे. तर मंडळी, या 13 लोकसभा मतदारसंघात मतदान झालं असून ते कुणाच्या पारड्यात पडतं, इथून कोण विजयी होतं हे आपल्याला प्रत्यक्ष 4 जूनला कळणार आहे. आणि आता यानंतरचा मतदारसंघ आहे ठाणे लोकसभा मतदारसंघ. मुख्यमंत्री eknath shinde यांचा ठाणे हा बालेकिल्ला असल्यानं या मतदारसंघाचं विशेष महत्त्व आहे. तसंच eknath shinde यांचे एकेकाळचे सहकारी आणि आनंद दिघे यांचे शिष्य उद्धव सेनेचे उमेदवार rajan vichare विरुद्ध शिंदे सेनेचे नरेश म्हस्के यांच्यात हा सामना झाला. महायुतीचे विधानसभेचे 5 आमदार असल्यामुळे कागदावर तरी महायुतीची इथं ताकद दिसतीये. मात्र rajan vichare हे गेली 2 टर्मपासून इथून खासदार असल्यानं या मतदारसंघात त्यांचं चांगलं वर्चस्व असल्याचं बोललं जातंय. तसंच ठाण्याची सेना फुटल्यानंतर जवळपास सर्व नेते हे eknath shinde यांच्याकडे गेल्यानंतर rajan vichare यांनी उद्धव सेनेसाठी हा किल्ला लढवला. त्यामुळे निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी लढाई झाली. उद्धव सेनेनं या मतदारसंघात विशेष लक्ष दिल्याचं बोललं जातंय. स्वतः उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड या नेत्यांनी rajan vichare यांच्यासाठी जोरदार प्रचार केला. तसंच rajan vichare यांच्या मागे या मतदारसंघातल्या दलित मुस्लिम मतदारांची ताकद होती, त्यामुळे ही सगळी मतं rajan vichare यांना मिळतील असं बोललं जातंय. मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी ही लढाई प्रतिष्ठेची ठरणार असून नरेश म्हस्के यांचा पराभव झाल्यास eknath shinde यांचा तो पराभव मानला जाईल. त्यामुळे महायुतीनं देखील इथं नरेश म्हस्के यांच्यासाठी जोरदार ताकद लावली असल्याचं बोललं जातंय. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे ठाणे जिल्ह्यातला कल्याण लोकसभा मतदारसंघ. शिंदे सेनेचे मुख्यमंत्र्यांचे पुत्र dr shirkant shinde, ठाकरे सेनेच्या विरुद्ध vaishali darekar असा हा सामना झाला. मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मतदारसंघ असल्यानं eknath shinde यांनी तसंच महायुतीनं इथं जोरदार ताकद लावली. कागदावर महायुतीचे जास्त आमदार असल्यानं इथली ताकद ही शिंदे यांना मिळाल्याचं बोललं जातंय. तर ठाकरे गटाच्या vaishali darekar यांनी देखील इथून जोरदार टक्कर दिल्याचं बोललं जातंय.
उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे तसंच सेनेच्या महत्त्वाच्या नेत्यांनी vaishali darekar यांच्यासाठी जोरदार प्रचार केला. श्रीकांत शिंदे यांचा पराभव करायचाच आहे या उद्देशानं ठाकरेंनी ही लढाई प्रतिष्ठेची केल्याचं बोललं जात आहे. या मतदारसंघात आणि मुस्लिम मतदार मोठ्या संख्येनं आहेत आणि त्यामुळे त्यांचं मतदान हे vaishali darekar यांच्या पारड्यात गेलं असेल असं बोललं जात आहे. मात्र भाजपचे असणारे 3 आमदार आणि शिंदे सेनेचा 1 आमदार हा श्रीकांत शिंदे यांच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबईजवळचा भिवंडी हा मतदारसंघ. भाजपचे कपिल पाटील विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे यांच्यात हा सामना झाला. जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे हेही या मतदारसंघात उमेदवार होते, त्यामुळे त्यांना मिळालेली मतं ही महत्त्वाची असणार आहेत. कपिल पाटील आणि बाळ्यामामा हे दोघंही आगरी समाजातून येतात, त्यामुळे या समाजाचं मतदान नेमकं कुणाच्या पारड्यात पडलं हे आपल्याला लवकरच कळेल. या मतदारसंघात महायुतीचे जवळपास 5 विधानसभेचे आमदार आहेत. असं असलं तरी प्रत्यक्ष ताकद ही नेमकी कुणाच्या पदरात जाईल हे 4 जूनलाच कळेल. मात्र या मतदारसंघात मुस्लिमांची असणारी निर्णायक मतं ही महाविकास आघाडीच्या सुरेश म्हात्रे यांच्या पारड्यात जातील असे अंदाज आता बांधले जातात. शरद पवारांनी इथे जोरदार प्रयत्न केलाय, त्यामुळे सुरेश म्हात्रे यांचा प्रचार जोरदार झाल्याचं बोललं जात आहे. कपिल पाटील यांच्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी किती मेहनत घेतली हे आपल्याला मतमोजणीमधूनच कळणार आहे. मात्र मुस्लिम मतांमुळे ही जागा महाविकास आघाडीकडे जाईल असं बोललं जात आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ. भाजपचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे bhushan patil असा हा सामना झाला. त्यामुळे गुजराती विरुद्ध मराठी असा हा सामना असल्याचं बोललं जात आहे. विद्यमान भाजपा खासदाराचं तिकीट कापत गोयल यांना तिकीट दिल्यानं गोयल यांचा आत्मविश्वास गगनाला गेला होता. तसंच गुजराती आणि मारवाडी मतांची संख्या इथं जास्त असल्यानं हा मतदारसंघ काहीसा भाजपाकडे झुकणारा असल्याचं बोललं जात आहे. तर bhushan patil यांचा मतदारसंघात मोठा होल्ड असल्याचं बोललं जात आहे. त्यात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची ताकद त्यांच्या सोबत असल्यानं गोयल यांच्या विरोधात चांगलं वातावरण ते निर्माण करू शकतात असंही बोललं जात आहे. स्थानिक विषयाभोवती या मतदारसंघातला प्रचार राहिला. मतदारांना नेमका कोणता मुद्दा आवडतो यावरच इथलं मतदान ठरणार आहे. भूमिपुत्र असणारे bhushan patil मतदान घेण्यात आघाडीवर जातात की केंद्रीय मंत्री म्हणून गोयल ही जागा जिंकतात हे लवकरच कळेल. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघ. ठाकरे सेनेचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदे सेनेचे ravindra waikar असा हा सामना झाला. खरं म्हणजे अमोल कीर्तीकर यांचे वडील गजानन कीर्तीकर हे अनेक वर्षांपासून या मतदारसंघाचं नेतृत्व करतात, त्यामुळे मतदारसंघातला चप्पा चप्पा हा अमोल कीर्तीकर यांना माहिती आहे. तर ऐनवेळी शिंदे सेनेचे उमेदवार ठरणारे वायकर यांचा फारसा या मतदारसंघात परिचय नाही, त्यामुळे निष्ठावंत विरुद्ध गद्दार असा प्रचाराचा इथला झोक राहिलाय. तसंच ईडीच्या कारवाईमुळे आपण शिंदे गटात प्रवेश केला असं काहीसं वायकर यांचं वक्तव्य हे ठाकरे सेनेसाठी या प्रचारासाठी महत्त्वाचं ठरलं. उद्धव ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघातून येतो, त्यामुळे अमोल कीर्तीकर हे इथून बाजी मारतील असा अंदाज व्यक्त होतोय.
यानंतरचा मतदारसंघ आहे उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे मिहीर Kotechya विरुद्ध ठाकरे सेनेचे sanjay dina patil असा हा सामना आहे. या मतदारसंघात देखील मराठी विरुद्ध गुजराती असं वातावरण निर्माण केलं. मराठी मतं हे sanjay dina patil यांना मिळतील का की राज ठाकरे यांच्या भूमिकेमुळे इथला मराठी मतदार मिहीर Kotechya यांच्या पारड्यात जातो हे मतदान मोजणीच्या दिवशीच कळणार आहे. मिहीर Kotechya आहे मुलुंड विधानसभेचे आमदार. मतदारसंघात त्यांचा बऱ्यापैकी वावर आहे. या मतदारसंघात भाजपचे 4 आमदार असून त्याचाही फायदा Kotechya यांना बसण्याची शक्यता आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या प्रचार सभांमुळे तसंच इंडिया आघाडीच्या बैठकीमुळे या मतदारसंघातलं वातावरण चांगलंच ढवळलं असून मराठी मतदान तसंच याच मतदारसंघात sanjay raut तसेच त्यांचे बंधू sunil raut यांचं वर्चस्व असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ही बाजू sanjay dina patil यांच्यासाठी महत्त्वाचं असल्याचं म्हटलं जात आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे Ujjwal nikam विरुद्ध काँग्रेसच्या माजी मंत्री Varsha gaikwad यांच्यात सामना झाला. निकम यांच्या प्रचारासाठी भाजपचे बडे नेते मैदानात उतरले होते. देवेंद्र फडणवीस यांचं विशेष लक्ष या मतदारसंघात होतं. वकील म्हणून वेगवेगळे महत्त्वाचे खटले निकम यांनी लढल्यामुळे देशभरात निकम हे विशेष सरकारी वकील म्हणून प्रसिद्ध आहेत. ही बाजू निकम यांच्या पथ्यावर पडू शकते. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबा सिद्दीकी, आशिष शेलार या मोठ्या नेत्यांचे पाठबळ हे निकम यांच्या पाठीमागे आहे. तसंच eknath shinde यांच्या सेनेची ताकदही निकम यांच्या पाठीमागे राहिली तर काँग्रेस नेत्या Varsha gaikwad यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या सेनेचा महत्त्वाचा रोल ठरला. या मतदारसंघातील दलित आणि मुस्लिम मतदार हे निर्णायक ठरतील. तसंच मोदी विरुद्ध असणारे मुस्लिम मत, दलित मत आणि शिवसेना ठाकरे गटाची मतं ही Varsha gaikwad यांच्या पारड्यात गेली आहेत असं म्हटलं जात आहे. मात्र MIMने सुद्धा इथून उमेदवार दिल्यानं त्याचा फटका Varsha gaikwad यांना बसू शकतो असंही म्हटलं जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघ. इथं दोन्ही सेनेत लढाई झाली असून शिंदे सेनेचे Rahul shewale विरुद्ध उद्धव सेनेचे Anil desai अशी सरळ सरळ लढत इथे झाली. Rahul shewale यांनी तिसऱ्यांदा ही निवडणूक लढवली तर Anil desai यांनी पहिल्यांदाच आपलं नशीब आजमावलं आहे. शिवसेना भवन याच मतदारसंघात असल्यानं उद्धव ठाकरेंच्या सेनेची सहानुभूती मिळवण्यात Anil desai यशस्वी होतील असं बोललं जात आहे. तसंच याच मतदारसंघातल्या धारावी या Varsha gaikwad यांच्या मतदारसंघातून मताधिक्य हे Anil desai यांच्या पदरात पडण्याची शक्यता आहे. मुस्लिम आणि दलित मतही सगळी देसाई यांना मिळू शकतात असं बोललं जात आहे. मात्र Rahul shewale यांच्या मागे भाजप आणि शिंदे सेनेची ताकद आहे. तसंच शेवाळे हे 2 टर्मपासून खासदार असल्यानं या मतदारसंघात त्यांचा होल्ड आहे. उद्धव ठाकरे यांची सहानुभूती या मतदारसंघात पाहायला मिळाली. या मतदारसंघातली लढत ही काटेकी टक्कर असल्याचं बोललं जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई मतदारसंघ. ठाकरे सेनेचे विद्यमान खासदार Arvind sawant विरुद्ध शिंदे सेनेच्या yamini jadhav यांच्यात ही लढत झाली आहे. खरं म्हणजे आदित्य ठाकरे, अजय चौधरी या सेना नेत्यांच्या विधानसभा याच मतदारसंघात येतात.
तर काँग्रेस नेते अमीन पटेल यांचा विधानसभा मतदारसंघही याच लोकसभा मतदारसंघात येतो. त्यामुळे महाविकास आघाडीची इथे मोठी ताकद आहे. Arvind sawant गेल्या 2 टर्मपासून इथे खासदार असल्यानं या मतदारसंघात त्यांचाही चांगला परिचय आहे. yamini jadhav यांना ऐनवेळी उमेदवारी दिल्यानं yamini jadhav यांचे पती यशवंत जाधव यांची ईडीची चौकशी असेल, तसंच yamini jadhav यांच्यावरचे भ्रष्टाचाराचे आरोप असतील, त्यामुळे याचा फटका yamini jadhav यांना बसण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय असल्याने Arvind sawant यांना उद्धव यांच्या सहानुभूतीचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा मतदारसंघ काहीसा ठाकरे सेनेच्या पदरात जाईल असं बोललं जात आहे. तुम्हाला आमच्या या विश्लेषणाविषयी काय वाटतंय हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Kadak Baat.